ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
2 दिवसांपूर्वी उल्हासनगर जवळील साईबाबा मंदिराच्या गॅलेक्सी सेंटरमध्ये असलेल्या KFC ब्रांचमध्ये ग्राहकाला निकृष्ट आणि खराब चिकन दिल्याची तक्रार चेतन अंबादे यांनी FDA आणि महापालिका आरोग्य विभागाकडे केली होती. या तक्रारीनंतर FDAचे अधिकारी यांनी KFC सेंटरला भेट देऊन त्या ठिकाणी उपलब्ध असलेले सॅम्पल जप्त केलेत, तसेच नोटीस देऊन रवाना झालेत. दरम्यान नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या KFC ब्रांचवर कारवाई व्हावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करतायत. तसेच FDAच्या अधिकाऱ्यांनी फोनवर संपर्क साधला असता कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचं सांगितलंय.
परवा रात्री माझ्या भावाने KFCमधून ऑर्डर दिलेली, तर ते जे चिकनचे पीस होते ते एकदम खराब निघाले. त्यासाठी आम्ही इथं कंप्लेंट टाकलेली, पण आम्हाला इथून रिप्लाय नाही भेटला. तर आम्ही फूड डिपार्टमेंटला कंप्लेंट टाकली, CP ऑफिसला पण कंप्लेंट टाकली आहे. तर आज फूडवाले इथं येऊन कारवाई करून गेले, पण यांनी जे टेस्टिंग करण्यासाठी जे सॅम्पल लागतात ना, त्यांनी आत्ताचे घेतलेत, पण आमचे सॅम्पल अजून घेतले नाही त्यांनी. तर आम्हाला पाहिजे तशी कारवाई FDवाले करत नाही आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच आहे, मी हे जे सॅम्पल आणलेत, जे आम्हाला डिलिव्हरी बॉयने दिलेले हे सॅम्पल आणले, आम्हाला याची टेस्टिंग करायची आहे बस.
याच्यामध्ये काय झालं होतं, तुम्हाला काय आढळलं होतं आणि तुम्ही कशा प्रकारचे कंप्लेंट केली?
तुम्ही हे पीस बघा दादा, हे आम्ही फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. हा गेले 48 तास झाले. जेव्हा आम्ही इथं आणलेले ते व्हिडिओ पण पत्रकारांनी काढले, ते व्हिडिओ पण बघा. हे एवढे कडक होते की ना काच फुटेल पण पीस ना फुटणार. आणि मी यांचे जे मॅनेजर होते, मॅनेजरसमोर आम्ही पीस घेतला आणि मी जमिनीवरती आपटलेला, तरी पण हा पीस फुटला नाही. हे डिफेक्टिव्ह पीस होते. आणि यांचे जे मेन मॅनेजर आहेत त्यांच्याशी फोनवरती कॉन्टॅक्ट झाल्यानंतर ते फक्त सॉरी बोलतात आहे, बाकी याच्या पलीकडे काहीच नाही.
आता FD वाल्यांशी तुमचं बोलणं झालं तर काय म्हणाले?
FDवाले एवढंच बोलले की ना आम्ही कारवाई करतोय, पण आमचं हेच म्हणणं आहे की ज्या पीसबद्दल आम्ही कंप्लेंट टाकली त्या पीसचा प्रयोगशाळेमध्ये त्यांच्या जाऊन टेस्टिंग व्हायला पाहिजे की हे किती दिवसापूर्वीचे आहेत, काय आहे काय नाही, हे आम्हाला पाहिजे याचा report.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.